नमस्कार मित्रांनो, जरांगे पाटलांनी आता सांगून टाकलेलं आहे स्पष्ट भाषेमध्ये, मोकळ्या मोकळ्या शब्दामध्ये, सरकारला कळेल अशा पद्धतीनं आणि महाराष्ट्रालाही कळेल अशा पद्धतीनं की मराठा समाजाला राजकारणामध्ये इंटरेस्ट नाही, आम्ही राजकारणामध्ये सहभागी होणार नाही. सरकार जे वारंवार म्हणते की Jarange Patil हे राजकीय भूमिका घेत आहेत, त्या संदर्भामध्ये माझं स्पष्ट असं मत आहे की मी जे आता उपोषणाला बसतोय, उपोषणाला बसल्याच्या नंतर ज्या काय आमच्या मागण्या आहेत त्या मागण्या आपण मान्य करा. आपण त्या मागण्या मान्य केल्याच्यानंतर राजकारणाबद्दल मी एक ब्रश शब्दसुद्धा बोलणार नाही. मी पूर्वीपासून सांगतोय की आमचं आरक्षणाचा जो काही प्रश्न आहे तो जर राजकीयदृष्ट्या राजकारणामध्ये गेल्याच्यानंतर मिटणार असेल तर आम्ही ती भूमिका घेऊ, असं आम्ही म्हटलेलं आहे. म्हणजे काय, तर स्पष्ट आणि मोकळ्या भाषेमध्ये महाराष्ट्रातल्या जनतेला पूर्ण कळेल अशा पद्धतीनं आणि सरकारलाही कळेल अशा पद्धतीनं त्यांनी आपलं मत मांडलेलं आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की मराठा समाज किंवा मी Jarange Patil म्हणून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आम्ही उतरणार नाही, राजकारणाची कुठलीही बाजू मांडणार नाही, कुठल्याही प्रकारचं स्टेटमेंट, राजकीय स्टेटमेंट आम्ही करणार नाही. किंवा जर तुम्ही आम्हाला आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या मान्य केल्यात तर त्यानंतर मात्र मला दोष ठेवू नका, असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे जर तुम्ही ह्या मागण्या मान्य नाही केल्या तर त्यानंतर एखाद्या वेळेला राजकीय भूमिका आम्हाला घ्यावी लागेल किंवा तुम्ही आम्हाला आरक्षण देत नाही म्हणून तुमच्या विरोधामध्ये उठाव करावा लागेल, अशा पद्धतीची काही भूमिका ते घेतील असं त्यांचं मत आहे. म्हणजे आता पॉईंट क्लिअर आहे. म्हणजे आजपर्यंत फडणवीस असतील किंवा सरकार असेल किंवा वेगवेगळे जे काही नेते मंडळी आहेत ते सांगत होते जरांगे पाटलांच्या विरोधामधले आणि ह्या मराठा आरक्षणाच्या विरोधामधले हे सांगत होते की जरांगे आता राजकीय भाषा बोलायला लागलेत. आता ते स्पष्ट सांगितलेलं आहे की मी राजकीय भाषा बोलणार नाही, राजकीय भूमिका पण घेणार नाही, फक्त आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या मान्य करा. म्हणजे काय, साधं सिंपल लॉजिक आहे की जर महाराष्ट्र सरकारनं मराठा आरक्षणासंदर्भामध्ये ठोस असा निर्णय घेतला, जरांगे पाटलांच्या मराठा समाजाच्या ज्या काही मागण्या त्या मागण्या मान्य केल्या तर राजकारणापासून हे पूर्णपणे बाजूला असतील, राजकारणाची कुठलीही भूमिका ते मांडणार नाहीत, कुठल्या प्रकारचं स्टेटमेंट करणार नाहीत, कोणाच्या बाजूने ते बोलणार नाहीत, तुम्हाला लाभ होईल अशीही ती भूमिका घेणार नाहीत, असं त्यांनी सांगितलेलं आहे आणि तसंच होईल ते. पण जर तुम्ही आरक्षण देणार नसाल तर मग राजकीय लोकांनीच हे आरक्षण द्यायचं असतं आणि मग तिथं सत्तेमध्ये आपले काही माणसं असावेत ज्यामुळं भविष्यात येणाऱ्या काळामध्ये जे काही सरकार बनेल तिथं आपल्याला ह्या आरक्षणाचा लढा लढण्यासाठी मदत व्हावी. या अनुषंगानं जर ते राजकीय भूमिका घेणार असतील तर त्यात गैर काय, हे चुकीचं कसं काय? म्हणजे आरक्षण देणं हे जर विधिमंडळामधूनच होणार असेल, आत्ताच्या लोकांची ती मानसिकता नसेल तर विधिमंडळामध्ये आपल्याला आरक्षण देतील असे लोक पाठवण्याचा प्रयत्न करणं हे चुकीचं आहे. या बाबतीमध्ये महाराष्ट्रीयन म्हणून आपणाला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया निश्चितपणे द्या. जय महाराष्ट्र.